नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. दिल्ली येथे संसद भवनच्या पायरीवर लक्षवेधी शेतकऱ्याच्या प्रश्नावर लक्षवेधी आंदोलन करणारे खासदार संजय भाऊ देशमुख. शेतकऱ्याचा नेता कैसा हो?
संजय भाऊ जैसा हो.
शेतकऱ्याचा नेता कैसा हो?
संजय भाऊ जैसा हो.
कापसाला भाव नाही, आपल्या सोयाबीनला भाव नसल्यामुळे या ठिकाणी सभागृह ॲडजर्न झाल्यानंतर या ठिकाणी मी खास करून मीडियाचं आणि सर्व आमच्या महाराष्ट्रातील तमाम आमच्या शेतकऱ्या बांधवाचं आणि या सरकारचं ध्यान आकर्षित करण्यासाठी या ठिकाणी बसलो होतो. मित्रो, आपल्या सर्वांना माहिती आहे की आज शेतकऱ्याची हालाखीची परिस्थिती आहे. शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही. सी सी आय सेंटर ज्या पद्धतीनं सुरू व्हायला पाहिजे होती त्या पद्धतीने सुरू नाही. सोयाबीनला कोणी विचारायला तयार नाही. सोयाबीनच्या भावाच्या संदर्भात अजूनही सरकारनं कोणतंही मोठं असं धोरण आखलेलं नाही. सोयाबीन खरेदीचे शासनाचे केंद्र सुरू झाले पाहिजे, ही आमची तळमळीची मागणी आमच्या शेतकरी बांधवाची आहे. सी सी आय सेंटर फार कमी ठिकाणी उघडलेले आहे. सी सी आय सेंटर ताबडतोब मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी उघडल्या गेल्या पाहिजे याच्यासाठी. आणि कापसावर आधारित उद्योग हे ज्या जिल्ह्यामध्ये कापूस आणि सोयाबीन मोठ्या प्रमाणावर होतात त्या ठिकाणी उद्योग होत नाही आणि भलत्याच ठिकाणी हे उद्योग होऊन राहिलेले आहे. म्हणून शेतकऱ्याच्या मालाला त्या ठिकाणी भावसुद्धा कमी मिळत आहे. म्हणून याच्यासाठी मी आज या ठिकाणी सभागृहाचं मध्ये ॲडजॉर्न झाल्यानंतर या ठिकाणी.
मित्र, यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे खासदार संजय भाऊ देशमुख शेतकऱ्याच्या प्रश्नावर दिल्ली येथे लक्षवेधी धरणे आंदोलन केले त्याने संसद भवनाच्या पायऱ्यावर आपल्याला दिसत आहे. मित्र, पहिल्यांदा यवतमाळ जिल्ह्यावरचे खासदार संसद तयार झाली तेव्हापासून म्हणलं तरी चालेल, पहिल्यांदा शेतकऱ्याचे प्रश्न संजय भाऊ देशमुखनी संसदमध्ये मागच्या वेळेस उचलून धरले होते आणि यावेळेस संसद या देशाच्या सरकारचं सरकारचं लक्ष केंद्रित करण्यासाठी शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी सोयाबीनला भाव द्या, कापसाला भाव द्या आणि आमच्या भागामध्ये उद्योग द्या, बेरोजगाराला उद्योग द्या, अतिरिक्त उद्योग द्या आमच्या यवतमाळ वाशिम भागामध्ये. या प्रश्नावर खासदार संजय भाऊ देशमुख माना लागेल त्या खासदारांना, त्यांनी एकट्याने लक्षवेधी सरकारचे लक्ष वेधण्यासाठी संसदच्या पायऱ्यावर आंदोलन करताना आपल्याला दिसत आहे. मित्र, वारे संजय भाऊ देशमुख, धन्य झाले तुमचे. शेतकऱ्याच्या प्रश्नावर तुम्ही एकमेव खासदार पहिल्यांदा पाहायला दिसत आहे आपल्या भागाचे यवतमाळ आणि वाशिमचे खासदार. याच्या आधी अनेक वेळा चार चार वेळ पाच पाच वेळ खासदार राहिले, एकानेही केले नाही. त्याच्यामध्ये कोणतेच मधात राहिले होते भाजपचे, त्यांनी नाही केले. संजय भाऊ देशमुख तुम्ही शेतकऱ्याच्या प्रश्नावर खरोखर बोलले होते, तुमचा अजेंडा होता. मी शेतकऱ्याच्या प्रश्नावर आणि गोरगरिबाच्या जे काम कामासाठी, उद्योगासाठी मी वाटेल ते माझे प्रश पहिले प्रश्न प- प्र- प्रयत्न तिथं राहील. त्याप्रमाणे तुम्ही करून दाखवलं. धन्य झाली संजय भाऊ देशमुख तुमची. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news Digras, Yavatmal, Maharashtra, India.